लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता कला बडबडत असते. काय चाललंय काय ह्याचं, आजारी पडलाय तरीसुद्धा याचा रोमॅन्टिकपणा काही जातच नाहीये. काय रे आजारी झालास म्हणून इतक्या रोमॅन्टिक झालास काय, असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो तोंड बघ आरशात, तुझ्यासोबत आणि मी आणि रोमॅन्टिक हे सगळं चालू असताना अद्वैतचा तोल जातो, कलाच्या अंगावरती पडते आणि कला म्हणते हे काय, हा रोमॅन्टिकपणा सुचतोय का तुला? अद्वैत म्हणतो तुझ्यासोबत आणि रोमॅन्टिकपणा, तुझं तोंड बघ आरशात, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. कला म्हणते अरे आजारी आहेस ना, जरा नीट आराम करावा, तरीसुद्धा स्वतःच्या तोंडाची किती बडबड किती बडबड, त्याला काही विचार अजिबात विचार करायचा नाही, नुसतं तोंड दिलंय म्हणून बडबड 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 करत बसायचं. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो मी काही आजारी नाही आहे, मी आत्ता उठून कामाला लागू शकतो, बोललोय ना तुला मी. कला म्हणते बास करा, आता मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे, मी गुपचूपपणे तुझ्यासाठी दूध घेऊन येते, दूध आणि औषधं घेऊन गुपचूप बसायचं. अद्वैत म्हणतो मी नाही दूध घेणार. कला म्हणते मी पण बघते ना तू दूध कसा नाही घेत ते, असं म्हणत कला चिडते आणि चिडत चिडत खाली येते खाली येते आणि अद्वैतसाठी दूध गरम करून आता ती घेऊन जायला निघत असते. तोपर्यंत संगीता म्हणते काय झालं? यावरती कला सांगते काय सांगू, तुझ्या जावयाचे प्रताप काही संपता संपतच नाही आहेत. तुझ्या जावयाला या सगळ्यामध्ये आपल्याला औषध घ्यायचं आहे, आपल्याला बरं व्हायचं आहे, या गोष्टी तर काही कळतच नाही आहे. मी माझं, मी दी अद्वैत चांदेकर, मी असा मी तसा, याच गोष्टी त्याला कळतात, काही नाही असं म्हणत बडबड बडबड करत आता कला दूध घेऊन या सगळ्यामध्ये वरती जायला निघते. संगीता विचार करते नाही नाही या कलेचं जरा अतिच चाललंय, जावई बापूंना किती बोलायचं काय बोलायचं याचं तिला भानच राहत नाही, नाही मला जाऊन बघायला पाहिजे, नाहीतर ही कला काहीतरी बडबड बडबड करेल, असं म्हणत आता संगीता तिचा पाठलाग करत करत अद्वैतच्या रूमपर्यंत येते. मग आता आता कला इकडे औषध आणि दूध घेऊन वरती येते. अद्वैत म्हणतो मी हे औषध घेणार नाही आणि मी दूध तर त्याच्याहून घेणार नाही. कला म्हणते घेणार नाही, मी तुला विचारलंय का तू घेणार आहेस की नाही घेणार आहेस ते? अद्वैत म्हणतो तू माझ्यावरती अशा प्रकारची जबरदस्ती नाही करू शकत. कला म्हणते कोण म्हटलं हे सगळं? नाही ना, मी करूच शकते जबरदस्ती, मला जे काय करायचं ते सगळं मी करणार, तू निमूटपणे निमूटपणे हे सगळं दूध पिऊन घे, असं म्हणत कला आता चिडलेली असते आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला ती आता रागवत असते. तोपर्यंत संगीता बाहेरून हे सगळं पाहत असते. संगीता पाहते आणि या सगळ्यामध्ये ती आता विचार करते कला जरा अतिच करते नाही का, आणि तिला आता अद्वैतबद्दल एक आपुलकी माया आणि आता सहानुभूती वाटायला लागते. तोपर्यंत कला म्हणते तुला माहिती आहे का, ज्या वेळेला नैनाताई औषध घ्यायची नाही ना त्यावेळेला आईसुद्धा असंच करायची. यावरती अद्वैत म्हणतो तुझी आई काय करायची? त्यावरती आता कला म्हणते मी दाखवते ना तुला आई काय करायची ते, असं म्हणत ती आता तो हातामध्ये असलेलं दूध घेते, एका साईडला औषधं घेते, अद्वैतचं नाक बंद करते, तोंडात त्याच्या औषधं टाकते आणि वरून त्याला दुधाचा ग्लास पकडवते, जेणेकरून औषधं पण पोटात जातील आणि दूधसुद्धा पोटामध्ये जाईल. हे सगळं आता संगीता पाहत असते आणि कले कले काय करतेस तू, अगं किती जावई बापूंवरती अन्याय करतेस असं म्हटल्यावरती इकडे कला सांगते, हे बघ चांदेकर, या सगळ्यामध्ये जर का पुन्हा माझ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. निमूटपणे जे काही सांगते ना ते निमूटपणे ऐक आणि निमूटपणे तू या सगळ्यामध्ये ते दूध पी असं म्हणत ती आता अद्वैतला ओरडते आणि निमूटपणे झोप चल अशी इतकी दादागिरी करते की अद्वैतला पुढे काही बोलताच येत नाही आहे आणि ती जे काही बोलते ते सगळं निमूटपणे ऐकत अद्वैत झोपतो, अंगावरती पांघरून घेतो. कला त्याला म्हणते जर उठलास तर पुन्हाही अशी औषधं आणि असं दूध आणि त्यांच्या तोंडात कोंबेन. अद्वैतकडे काही पर्यायच नसतो, तो झोपतो, अंगावरती घेतो आणि कला म्हणते जर इथनं उठलास ना तर बघ, असे दमदाटी करून कला बाहेर पडते. संगीता हे सगळं ऐकत असते आणि आता ती कलावरती चिडते. कलावरती चिडत ती म्हणते काय चाललंय काय तुझं कले, अगं जावई बापूंशी असं कोणी वागतं का, अगं बघ किती बिचारे झालेत ते, या सगळ्यामध्ये त्यांना आता तुझ्यापुढे काही बोलता पण येत नाही, इतकं कोणी नवऱ्याला त्रास देतं का. कला म्हणते बिचारे आणि तुझे जावई बापू, अगं दी अद्वैत चांदेकर आहे तो, तो काही असा बिचारा नाही आहे. तू आत्ता जर का मागे वळून पाहिलंस ना तर बघ तो माझ्या नावाने खडे फोडत असेल, मला काहीतरी बोलत असेल, पुटपुटत असेल, बिचारा बिचारा काही नाही आहे तो, त्याला माझ्यासमोर काही बोलता नाही आलं ना म्हणून मागून तो माझ्याबद्दल काहीतरी बोलतच असेल, बघ तू. आणि संगीता म्हणते चल काहीतरीच काय तुझं. कला म्हणते बेट लावतेस, बघ मागे बघ. असं म्हटल्यावर ती संगीता मागे वळून बघते तर आता इकडे अद्वैत बडबडत असतो, काय करायचं काय हिचं, म्हणजे या सगळ्यामध्ये इतकी मनमानी कोण करतं, देवा अरे ने हिला ने, म्हणजे मला नको, ने हिला. आता इकडे संगीता म्हणते खरंच की ग कला, तू जे बोललीस ते खरं आहे, म्हणजे जावई बापू पुटपुटतायत, तुझ्या इतकं चांगलं जावई बापूंना कोणीच ओळखू शकत नाहीये. आणि संगीता हसायला लागते. कला म्हणते हसायला काय झालं, मी त्याला बोलले तर इतकी चिडलीस, मी त्याच्यावरती रागवले तर इतकी चिडलीस, तो बघितलंस ना कसा बोलतोय ते. यावरती संगीता म्हणते हे बघ तू या गोष्टीचा जास्त विचार करू नको, मी तुला काल जी गोष्ट सांगितली ना त्याचा विचार कर, तुमच्या गाठी आहेत ना या अंबाबाईंनी स्वर्गात बांधलेल्या आहेत. कला म्हणते आई सध्या मी वेगळ्या टेन्शनमध्ये आहे, तू नको त्या गोष्टीत मला आता पाडू नकोस, या सगळ्यामध्ये मला या गोष्टीचा विचार करायला सुद्धा आता वेळ नाही आहे. यावरती संगीता म्हणते विचार काय त्यात करायचा आहे, अगं तुमचं लग्न झालंय ना, हा एक योगायोग नाही आहे. या गाठी स्वर्गात तुमच्या बांधल्या गेल्या होत्या आणि म्हणून त्या इकडे येऊन पूर्ण झाल्या. तुला वाटत असेल चुकून लग्न झालं, काय झालं, पण तसं काही नाही आहे. आणि अद्वैतरावांचं चिडणं म्हणशील ना तर त्यांचं चिडणं मला मान्य आहे, कारण आपण जे काही केलं ना ते चुकीचंच होतं ना. त्यांना लग्नामध्ये इतकी मोठी फसवणूक झाली आणि त्यामुळे ते असं वागतायत. यावरती कला म्हणते, फसवणूक झाली मान्य करतेस ना तू, मग तशीच माझीसुद्धा मजबुरी होती ना, तू म्हणून तुझ्यासाठी मी लग्न केलं ना. पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगते की हे नातं कधीही यशस्वी होऊ शकणार नाही. यावरती संगीता म्हणते, असं बोलूच नकोस, कारण हे नातं आहे ना हे देवी आईने अंबाबाईने जुळवून आणलेलं आहे आणि ही गाठ अंबाबाईने मारलेली कधीही तुटणार नाही आणि तू तोडण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा ही गाठ मी कधीच तुटू देणार नाही. असं म्हणत संगीता कलावरती चिडते आणि आता कलाला सांगते की तुमच्या दोघांची जन्मोजन्मीची गाठ आहे. अजूनही कला हे मान्य करायला तयार नसते, पण संगीता तिला मनापासून पटवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, बघ मी तुला एक उदाहरण देऊ का, म्हणजे तुम्ही दोघंजणं जरी एकमेकांशी भांडत असलात तरी जावई बापू तुला आणि तू जावई बापूंना इतके चांगले ओळखताना हे मी बघितलेलं आहे. तुला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला, तुझ्या अंबाबाईच्या फोटोसाठी पुन्हा ते गेले, त्यानंतर तू स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांना बाहेर काढलंस आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये मी तुझी तगमग बघितली ना, तू जावई बापूंसाठी किती काय करत होतीस ते. आणि आत्ताचीच गोष्ट बघ, आत्ताची गोष्ट बघायला गेलं तर तू मला म्हटलीस ना की तो आत्ता पुटपुटत असेल काहीतरी, मी मागे वळून बघितलं तर खरंच ते पुटपुटत होते की नाही. म्हणजे मला सांग की तुम्ही दोघं एकमेकांना जितके चांगले ओळखू शकता तितकं दुसरं कुणी चांगलं ओळखू शकतं का? म्हणून तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, देवी आईचा संकेत ओळख कला आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला तू अद्वैत जावई बापूंचा स्वीकार कर. असं म्हणत संगीता आपल्या मतावरती ठाम असते, कला आपल्या मतावरती ठाम असते की या जन्मात तरी माझं आणि अद्वैत याचं काही असं नातं जुळेल असं मला वाटत नाही आहे. पण संगीता सांगते, मी हे नातं तोडू देणार नाही. दोघींचं या सगळ्यामध्ये आता वादाविवाद चालू असतात. संगीता सांगते, ही पोर काय ऐकायची नाही, मी निघूनच जाते. मग संगीता निघून जाते. इकडे अद्वैत झोपलेला असतो, तोपर्यंत कला येते. कलासुद्धा आता मात्र झोपते, पण दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतला एकदम जाग येते आणि किती वाजले किती वाजले म्हणत तो उठतो. आठ वाजले म्हटल्यावरती तो चिडतो, मी इतका वेळ कधी झोपतो का, मला कामाला जायचं असतं ना, मग तू मला उठवलं का नाहीस, माझे अलार्म का बंद केलेस? यावरती कला म्हणते, आत्ता सध्या तुला कामाची नाही तर तुला आरामाची गरज आहे. अद्वैत म्हणतो, आणि हे पण तूच ठरवणार का?
ते काही नाही, मला आराम बिराम काही करायचा नाही आहे, मला या सगळ्यामध्ये कामाला जायचं आहे. कला म्हणते तू जाऊन तर बघ, मग मी बघते. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ तू मला अशी अडवू शकत नाहीस. यावरती कला म्हणते डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितलंय, डॉक्टरांनी आराम करायला सांगितल्यावरती तू चाललायस तरी कुठे? यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे मी कुठे जात नाही आहे, पण माझा लॅपटॉप दे, मी घरून काम करू शकतो ना लॅपटॉपवरती. असं म्हणत अद्वैत आता कलाला आपला लॅपटॉप आणून द्यायला सांगतो. कला सांगते ठीक आहे तू आवरून घे, तू सगळं आवरून घे, मी लॅपटॉप घेऊन तुला काम करायला देते. असं म्हणत कला आता अद्वैतला आटपून बसायला सांगते. दोघांच्यात त्याच्यावरून सुद्धा भांडणं होत असतात, पण अद्वैतला कामाशिवाय चैन पडत नसते. आजारी असला तरीसुद्धा आराम करणं हे त्याच्या काही रक्तातच नसतं. त्यामुळे अद्वैत सांगतो जा पटकन तू माझा लॅपटॉप आण, तरच आणि तरच मी गप्प बसेन. कलाचा नाईलाज होतो, पण कला हुशार असते. या सगळ्यामध्ये अद्वैतला जरी लॅपटॉप तिने देऊन दिला असते तरी मेन मुद्द्याची गोष्ट करणार असते आणि ती आता अद्वैत ती भारी पडणार असते. मग कला खाली येते आणि काय ह्याची कटकट कटकट आहे, याला तर एक सेकंद चैन पडत नाही, मी पण बघते ना कसा हा लॅपटॉपवरती काम करत बसतो ते. असं म्हणत कला आता युक्ती करते, ती म्हणजे घराचा जो वायफाय असतो तो वायफायच बंद करून टाकते, जेणेकरून आता इकडे नेटवर्क येणार नाही आणि याचं कामच होणार नाही, म्हणजे हा जरा तरी आराम करेल अशी कला युक्ती करते. आणि हुशार कला आता अद्वैतसाठी कॉफी बनवायला घेते. तोपर्यंत आबा इकडे येतात आणि आता इकडे राहुलसुद्धा येतो. राहुल सांगायला लागतो आबा म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता अद्वैत दादा आजारी आहे ना, तर या सगळ्यामध्ये मी ऑफिसची काही कामं करू का? इकडे कला आता विचार करत असते, ह्याला कॉफी तर नेऊन देते, पण हा आता वायफाय नाही म्हणून काय गोंधळ घातला असेल काय माहिती. तोपर्यंत अद्वैत आटपतो, फ्रेश होऊन बसतो आणि आता तो आपला लॅपटॉप सुरू करतो. लॅपटॉप सुरू तर होतो, पण त्याला इंटरनेट कनेक्शन नसल्यामुळे त्याचं काही काम होता होतच नसतं. आणि तो विचार करतो काय झालं, इंटरनेट कनेक्शनचं काय झालं, नक्कीच काहीतरी गडबड झाले, का कनेक्ट होत नाही आहे लॅपटॉप, असं म्हणत तो इकडे तिकडे बटणं दाबत बसलेला असतो. आपला मोबाईल घेतो, मोबाईलला तर नेटवर्क आहे, मग इकडे वायफायला नेटवर्क का का नाही आहे, त्याला काहीच कळत नाही आहे. तोपर्यंत नैना खाली येते. नैना येते आणि ती कलाला म्हणायला लागते काय गं झालंय कला, आपलं वायफायचं नेटवर्क गेलंय का, माझ्या रूममध्ये वायफायला नेटवर्कच येत नाही आहे. यावरती राहुल म्हणतो हो, अचानकपणे माझ्या मोबाईलचं पण वायफाय डिस्कनेक्ट झालेलं आहे, मलासुद्धा नेटवर्क येत नाही आहे. त्यावरती मग कला सांगायला लागते खरं सांगू का तर तुम्हाला सगळ्यांना गैरसोय झाले त्याबद्दल मी माफी मागते, पण ना मी चांदेकरसाठी हे सगळं केलेलं आहे, म्हणजे त्याला आराम करायला सांगितलं तर तो आराम काही करायला तयार नाही आहे आणि त्याला घरी बसून तरी काम करायचं आहे म्हणून त्याचा त्याचा लॅपटॉप घेऊन तो बसलाय. तर मी वायफायचं कनेक्शनच कट केलं आहे, जेणेकरून वायफाय नाही, नेटवर्क नाही, मग तो त्याचं काम थांबवेल आणि आता निदान आराम तरी करेल. तुम्हाला सगळ्यांना जी गैरसोय झाली खरंच माफ करा. यावरती आबा म्हणतात हे बाकी उत्तम केलं सा, म्हणजे या सगळ्यामध्ये त्याला ना आरामाची गरज आहे, पण त्याला आराम करायची माहितीच नाही आहे ना, त्यामुळे तू हे जे काही केलेस ते अगदी उत्तम केलेलं आहेस कला. यावरती आता इकडे राहुल आणि आता नैना हे सुद्धा चांगुलपणाचा आव आणत आता बोलायला लागते नैना की बरं झालं, म्हणजे वायफायचं काय आहे, या सगळ्यामध्ये वायफाय काय येत राहील, माणसाची तब्येत महत्त्वाची. अद्वैत बरा झाला की आपण वायफाय लावू, तू नको काळजी करूस, मी ॲडजस्ट करेन कला, तू केलंस ते उत्तमच केलंस. राहुल म्हणतो हो वायफायचं काहीही नाही आहे, खरं सांगायचं तर अद्वैत दादा बरा होते. इकडेच राहुल पुन्हा मदत विषय काढतो आणि आबा अहो आता जर का अद्वैत दादा खरंच घरून पण काम करू शकत नसेल तर मी जाऊ का ऑफिसला, मी ऑफिसचं हँडल करू का, म्हणजे तुम्ही म्हटलात तर मी ऑफिसला जाऊन सगळं व्यवस्थित हँडल करेन. यावरती आबा म्हणतात एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये ना अद्वैत जी कामं करतो ना ती कामं तुला नाही जमणार. म्हणजे अद्वैतचे क्लायंट आहेत, अद्वैतचे ठरलेले डील आहेत आणि ते डील फक्त तोच करू शकतो. त्यामुळे मला नाही वाटत की हे सगळं जाऊन तू करणं योग्य आहे. अद्वैत बरा झाला की तो घरून पण काम करेल आणि तो ऑफिसला जाऊन पण काम करेल, असं म्हणत आबांनी राहुलचा हा प्लॅन हाणून पाडलेला असतो. बरं इकडे राहुल तोंडावरती पडलेला असतो तर तिकडे रोहिणी कान भरण्यासाठी आता इकडे सरोजकडे आलेली असते आणि ती सरोजला म्हणत असते, सरोज वहिनी म्हणजे मला तर खरंच या घरामधलं तुझं काय स्थान आहे ना मला काही कळतच नाही. किती घरामध्ये तुझा अपमान होतो, किती घरामध्ये तुला या सगळ्यामध्ये त्रास सहन करावा लागतो. आणि आता आबा तर आबा, पण अद्वैत पण या घरात तुला काडी मात्र किंमत द्यायला तयार नाही आहे गं. म्हणजे मी बघितलं ना त्याला ना तू कॉफी घेऊन गेलीस त्यावेळेला तुझ्या हातची ती कॉफी नको होती, त्याला हवी होती ती कलाच्या हातची कॉफी. आणि या वेळेला मी तुझं तोंड बघितलं ना, तुला किती वाईट वाटलं ज्या वेळेला अद्वैतने तुझ्या हातून कॉफी घेण्यासाठी नकार दिला हे मी पाहिलंय. खरं सांगू का तर या सगळ्यात हळूहळू ती कला तुझ्या नाकावरती टिचून तुझ्या अद्वैतला तुझ्यापासून कायमचं ज्या वेळेला लांब करेल त्यावेळेला खूप उशीर झालेला असेल बरं का, असं म्हणत इकडे रोहिणी कान भरत असते. सरोजला कळतंय की ही रोहिणी आपले कान भरते, तरीसुद्धा मूर्ख सरोज तिच्याच बोलण्यात येते आणि सरोज म्हणते, रोहिणी तू बंद कर, माझे कान भरणं बंद कर, तू या सगळ्यामध्ये सतत येऊन माझे कान भरून माझ्या मनामध्ये विष पेरण्याचा प्रयत्न करू नकोस. अद्वैतला कॉफी आवडली असेल तर आवडली असेल. यावर ते रोहिणी म्हणते, हे बघ वहिनी, तू कितीही मनाचा मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न केलास ना तरी मला माहिती आहे ना तुझ्या मनाला काय वाटत होतं. तू ज्या वेळेला रूममध्ये येऊन कलाला कॉफी करायला सांगून गेलीस ना तेव्हा तुझा पडलेला चेहरा मी पाहिला, त्यामुळे मी तुला जे सांगते ते ऐक. आता एकटी कला होती पण तिच्या जोडीला ती तिची आई पण आलेली आहे आणि तिची आई आल्यामुळे आता ही कला स्ट्रॉंग झाली. आणि एक गोष्ट लक्षात घे, एक एक करत आज कॉफी, उद्या काय हे तर परवा काय ते असं म्हणत तुझी तुझ्या मुलाच्या मनातून पूर्णपणे बाहेर पडशील ना तू, त्यामुळे पुन्हा एकदा विचार कर.
यावरती सरोज विचार करायला लागते की रोहिणी बोलते त्याच्यामध्ये तथ्य आहे. तोपर्यंत अद्वैत आता इकडे त्याचा लॅपटॉप चेक करत असतो आणि त्याला कॉफी पण आणून दिलेली नसते. मग त्याचा अजून रागाचा पारा चढतो. हे काय, इकडे एकतर नेट कनेक्शन नाही आहे, तिथे माझी कॉफी आणली नाही आहे, या खरेला माहिती आहे ना की मला कॉफी वेळेत लागते. मग आता अद्वैत चिडतो आणि खरे खरे माझी कॉफी कुठे आहे असं जोराजोराने ओरडायला लागतो. इकडे तोपर्यंत कला आता कॉफी बनवत असते. आबा म्हणतात, काय ग कला, तो बघ किती ओरडतोय बघ, त्याला कॉफी हवे. यावरती कला म्हणते, हो आबा, मुळातच तो चिडला असेल, कारण त्याला काम करता येत नाही आहे ना नेटमुळे आणि त्यात त्याची कॉफी नाही आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब त्याची कॉफी घेऊन जाते. आबा म्हणतात, नाही गं, तू असताना मला कसली काळजी आहे, तू त्याची व्यवस्थितरित्या काळजी घेशील मला माहिती आहे, त्याचं औषध पाणी व्यवस्थित करशील असं म्हणत आबा आता कलाला बोलतात की जा लवकर कॉफी घेऊन चिडायच्या आधी. तोपर्यंत कला येते. कला येते आणि काय झालं, अरे किती मोठ्या मोठ्याने ओरडतोयस, जरा बेसिक मॅनर्स ठेव, घरामध्ये चार माणसं आहेत, घराच्या बाहेर आवाज जाईपर्यंत किती तर आरडाओरडा करतोयस आणि काय सारखं खरे खरे खरे, लोकं खाली ऐकतायत ना. यावरती अद्वैत म्हणतो, मग जर तुला लोकांनी हा तमाशा ऐकू नये असं वाटत होतं तर माझी कॉफी ऑलरेडी घेऊन यायची होतीस ना, का थांबली होतीस तिकडे? लवकरात लवकर कॉफी नाही तर माझं डोकं दुखतं तुला माहिती आहे ना. यावरती कला म्हणते, अरे मला दोनच हात आहेत ना, कॉफी बनवायला थोडाफार तरी वेळ लागतोच ना, कॉफीच बनवत होते, तुझं काय तोपर्यंत खरे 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 नुसता ओरडत बसलाय असं म्हणत कला अद्वैतवरती चिडत असते. दोघांची भांडणं चालू असतात आणि त्याच्यामध्ये अद्वैत म्हणतो, एकतर इकडे इंटरनेटचं कनेक्शन नाही आहे आणि तू तू मला त्रास नको देऊस, चल इथून हो बाजूला. कला म्हणते, तुझं काय चाललंय, उठसूट सगळा राग आपला माझ्यावरती काढ, उठसूट सगळा राग आपला माझ्यावरती काढ, मी नाही हा ऐकणार तुझं. यावरती अद्वैत म्हणतो, नको ऐकूस, दे मला कॉफी, मला माझं काम करू दे. दोघांची भांडणं चालू असतात. कला काही त्याला कॉफी हातात देत नसते. दोघं दो एकमेकांना इरिटेट करत असतात आणि अद्वैतचा आता मात्र रागाचा पारा चढतो. यावरती कला म्हणते, आजारी आहेस ना, जरा काम कर, हे बघ जरा डोकं शांत ठेव, मग डोकं दुखायला लागलं की मला नको सांगूस डोकं दुखतंय म्हणून. तोपर्यंत इकडे आता कला खाली येते आणि कला खाली येऊन आबांना सांगते, मी अद्वैतसाठी जेवणाची तयारी करते. तोपर्यंत ती अद्वैतसाठी काहीतरी करून आता वरती नेत असते. इकडे संगीताला कुठेतरी रोहिणीचं म्हणणं पटतं. रोहिणी सांगत असते, हे बघ लवकरात लवकर या सगळ्यामध्ये तू ती संगीता आणि आता ती कला या दोघींचा बाजा बिस्तारा उचलून त्यांना या घरातून लवकरात लवकर बाहेर काढ, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये सरोजवहिनी तुझा मुलगा तुझ्या हातातून गेला. आज त्याने फक्त आता कॉफीसाठी तिला गळ घातलेली आहे आणि तुला नकार दिलाय, पण पण उद्या उद्या जर का प्रत्येक गोष्टीत तो कला कला करायला लागला ना तर या सगळ्यामध्ये तुझं जगणं मुश्किल होऊन जाईल. तुला कळत नाही आहे सरोज वहिनी, तू साधी भोळी आहेस. आता इकडे सरोज म्हणते, बरोबर आहे रोहिणी तुझं. या सगळ्यामध्ये ती संगीता आणि ती कला या दोघींनाही या घरातून हकलवायचं असेल तर तुझी मला मदत लागणार आहे. यावरती सरोजला आता रोहिणी सांगायला लागते, तू काळजीच करू नकोस, तुला जी काय मदत हवी आहे ती सगळी मदत करायला मी तयार आहे. आता दोघींचा प्लॅन ठरतो, काहीही झालं तरी कला आणि संगीता या दोघींना घराबाहेर काढल्याशिवाय गप्प बसायचं नाही. आणि त्यासाठी आता इकडे कपटी असलेली सरोज अजून कपटीपणा करून इकडे आता कलाला हकलवण्यासाठी प्लॅन करत असते. तोपर्यंत कला आता घरी आलेली असते आणि अद्वैतसाठी जेवण तयार करते. जेवण तयार करून ती आता अद्वैतला गोळ्या देण्यासाठी इकडे जेवण घेऊन जाते. अद्वैत काही खायला तयार नसतो. मग संगीता चिडते, तुला नीट त्याला काही खायला घालताच येत नाही, असं जबरदस्ती करून कुणी खायला घालतं का? मग स्वतः संगीता जेवणाचं ताट घेऊन अद्वैतकडे येते आणि अद्वैतराव, मी तुम्हाला जेवण भरवू का? आईच्या मायेने यावरती अद्वैत होकार देतो. मग आईच्या मायेने एक एक घास भरवत संगीता अद्वैतला जेवण भरवते. कला हे सगळं पाहते आणि त्यावरती आता संगीता म्हणते, बघितलंस कले, अगं त्यांच्या मनात सुद्धा एक असा कुठेतरी मुलगा लपलाय की जो प्रेमासाठी भुकेलेला आहे. त्यामुळे मी तुला सांगते, या माणसाची साथ कधी सोडू नको, कारण तो तुझी साथ कधी सोडणार नाही. एकदा का आपलं माणूस म्हटलं की या सगळ्यामध्ये तो तुझी कायमची साथ देईल. तू हे नाते मान्य कर. कला सांगते, हो आई, आत्तापर्यंत कधीच मी चांदेकर आणि माझ्या नात्याला सिरियस घेतलं नव्हतं, पण आत्ता तू जे म्हणतेस ते मला पटते. मी आमच्या नात्याला सिरियस घेणार, मी मनापासून हे नातं निभावणार. कलाने एक पाऊल पुढे उचललंय, अद्वैतसोबतचं नातं मान्य केलंय. आता अद्वैत हे नातं कसं मान्य करणार पाहणं फारच रंजक ठरणार.